बांगलादेशात मोठा राजकीय भूकंप झालाय. शेख हसीना यांच्यानंतर आता ढाकावर कोणाचं राज्य असणार याचं उत्तर मिळालंय. तारिक रहमान हे बांगलादेशचे नवे बॉस बनले. पण या सत्तांतरामुळे दिल्लीच्या चिंतेत भर पडणार की मैत्रीचा नवा अध्याय सुरू होणार? भारतासाठी ही निवडणूक गेम चेंजर आहे का? पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी भक्ती, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. बांगलादेशात बीएनपी अर्थात बांगलादेश नॅशनल पार्टीने विराट मुसंडी मारली आहे. बऱ्याच राजकीय संघर्षानंतर बांगलादेशातील तेराव्या संसदीय निवडणुकीचे निकाल समोर आले. यात बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीने निर्भेळ यश मिळवलंय. तारिक रहमान यांच्या पक्षाने बहुमताचा जादुई आकडा पार केलाय. माजी पंतप्रधान खालिदा झिया यांचे सुपुत्र तारिक रहमान यांनी दोन मतदारसंघातून विजय मिळवलाय. ढाका सतरा आणि बोगुरा सहा या मतदारसंघातून त्यांनी प्रतिस्पर्ध्यांचा पराभव केलाय. ते आता बांगलादेशचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. दुसरीकडे कट्टरपंथी मानल्या जाणाऱ्या जमात ए इस्लामी याला मात्र मोजक्याच जागांवर समाधान मानावं लागलंय. याचा भारतावर काय परिणाम होणार, भारतासाठी संधी की टेन्शन, हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. बांगलादेश हा भारताचा सर्वात महत्त्वाचा शेजारी. शेख हसीना यांच्या काळात दोन्ही देशांचे संबंध हे अतिशय चांगले होते. मात्र आता तारिक रहमान यांच्या काळात काही मोठी आव्हानं असतील. त्यामध्ये सीमा भागातील घुसखोरी आणि दहशतवादावर नियंत्रण मिळवणं भारतासाठी सर्वात मोठं आव्हान असेल. दुसरं म्हणजे शेख हसीनांच्या काळात सुरू झालेला व्यापार वाढवण्याची जबाबदारी आता नवीन सरकारवर असेल. बांगलादेशातील राजकीय बदलाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलंय. शेजारी प्रथम या धोरणानुसार बांगलादेशातील शांतता आणि स्थिरतेसाठी भारत नवीन सरकारसोबत काम करण्यास तयार असल्याचे संकेत पंतप्रधान मोदींनी दिले आहेत. मात्र कट्टरपंथी संघटनांच्या वाढत्या प्रभावावर दिल्लीचं बारीक लक्ष असेल असंही त्यांनी सूचित केलंय. शेजारी बदलला तरी भूगोल बदलता येत नाही, त्यामुळे तारिक रहमान यांना सत्तेत आल्यावर भारताशी असलेल्या आर्थिक आणि सामरिक संबंध ताणून चालणार नाहीत याचं भान ठेवावं लागेल. बांगलादेशात आता रहमान पर्व सुरू झालंय, यामुळे दक्षिण आशियाचं राजकारण एका नव्या वळणावर आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.